आजचे पंचांग. श्री गणेशाय नमः. आज बावीस नऊ दोन हजार चोवीस, वार रविवार, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर क्रोधीनाम, शके एकोणीसशे सेहेचाळीस, महिना भाद्रपद कृष्ण पक्ष, तिथी पंचमी दुपारी दोन चव्वेचाळीसपर्यंत, नक्षत्र कृतिका, सूर्यराशी कन्या, चंद्रराशी वृषभ, करण गरज, योग वज्र, सूर्योदय सहा सत्तावीस, सूर्यास्त सहा पस्तीस, अभिजित मुहूर्त सकाळी अकरा एकतीस ते दुपारी बारा एकोणीस, अमृतकाळ रात्री आठ सत्तेचाळीस ते रात्री दहा सतरा, ब्रह्ममुहूर्त पहाटे चार एकोणीस ते पाच सात. रविवारची रांगोळी.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.